काय केलं काय? ए ए ए ए, चल लाव फोन. ए, लाव फोन, लाव फोन, लाव फोन, लाव फोन.
हॅलो.
नाशिकमध्ये पुन्हा एकदा मद्यधुंद तरुणींचा गोंधळ. काल रात्री सिडको परिसरातील स्टेट बँक चौकात अवघ्या काही मिनिटात घडला एक धक्कादायक प्रकार. रात्रीच्या अंधारात दोन तरुणी अचानक चौकात धुमाकूळ घालू लागल्या. काही वेळातच त्यांचा धिंगाणा इतका वाढला की एका इसमाची कॉलर पकडून शिवीगाळ करत मारहाण केली. आश्चर्य म्हणजे हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून सध्या त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
कोंबड्या, हॅलो.
माझ्या पोरी नाही.
अरे कुठे आहे रे तुम्ही? तुझ्या घरात आया बहिणी नाही का रे? तुझ्या घरात आया बहिणी नाही? अरे कोण बोलताय? तुझ्या घरात आया बहिणी नाही? धर का एक मिनिट.
ताई, मी काय केलं गं?
अरे इकडं चल कोंबड्या, इकडे ये.
या तरुणींनी फोन करून आपल्या साथीदारांना पाचारण केलं. क्षणातच दुचाकीवर आलेले काही तरुण त्यांना गाडीवर बसून तिथून पसार झाले.
मारून टाकाल तुला काय म्हणते? तुला मारतो. माझा भाऊ तुझा मर्डर टाकून टाकाल काय तुझ्या आईला?
कर मर्डर, कर कर मर्डर.
थांब रे तुझ्या कोंबड्याला फोन लाव गं.
या सगळ्या प्रकारामुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. कारण हा प्रकार पहिलाच नाही. याआधी इंदिरानगर आणि गंगापूर भागात मद्यधुंद तरुणींच्या गोंधळाच्या घटना घडल्या आहेत. आता पोलिसांचंही आव्हान वाढलंय. अंबड पोलिसांनी या दोन तरुणींना पोलीस ठाण्यात आणलं असून पुढील चौकशी सुरू आहे.